नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता कधी येईल याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे आणि आता या विषयावर एका अधिकाऱ्यांचा व्हॉइस मेसेज समोर आला आहे. या मेसेजमध्ये त्यांनी केवळ माहितीच दिली नाही तर थेट तारीखही सांगितली आहे. नेमक्या कोणत्या दिवशी नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे हे स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, हा व्हॉइस मेसेज सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटच्या सेकंदापर्यंत महत्त्वाची माहिती दडलेली आहे.
हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना सर.
तर यापूर्वी बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की 15 ऑगस्ट रोजी नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हप्ता येणार.
हो.
परंतु 15 ऑगस्ट झाला परंतु नमो शेतकरीचा हप्ता कोणताही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित झाला नाही.
हम्म.
तर सर, आता बरेचसे मित्र आपल्याला फोन करत होते आणि कमेंट करत होते की सर, हा नमो शेतकरीचा हप्ता आता तुमच्या माध्यमातून सांगा कधी तुम्ही येणार.
तर हम्म हम्म.
सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हा, तर नक्कीच नमो शेतकरी योजनेचा येणारा जो हप्ता आहे तो भरपूर लांबलेला आहे.
हो.
तो यायला पाहिजे होता PM किसानच्या 20व्या हप्त्याबरोबर, परंतु तो आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना साहजिकच प्रश्न पडतात आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा अशी चर्चा सुरू होते की नमो शेतकरी योजनेचा 7वा येणारा आणि सोबतच 8वा हप्ता 15 ऑगस्टच्या शुभ मुहूर्तावर येईल अशी चर्चा होती, परंतु तो आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आता संभ्रम निर्माण झालेला आहे की नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता बंद झालेला आहे का? तर याचं उत्तर आहे नाही, नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही. आणि तो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता कधी येईल ही माहिती आपण शेवटी पाहूया, त्याची तारीख पण शेवटी पाहूयात. सर्वप्रथम तुमचे काही प्रश्न असले तुम्ही विचारू शकता.
बरोबर आहे. तर सर, सर्वात प्रथम एक प्रश्न आहे की EKYC करावी लागेल का आता पुढील हप्त्यासाठी?
हा, तर नक्कीच शेतकऱ्यांना EKYC केल्याशिवाय नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना EKYC करणं गरजेचं आहे. आणि जर शेतकऱ्यांना EKYC करायचे असेल तर शेतकरी आधार सेवा केंद्रावर जाऊन EKYC किंवा CSC केंद्रावर जाऊन EKYC करू शकतात. त्यांचं आता मोबाईलवरून EKYC करण्याची प्रक्रिया बंद पडलेली आहे.
बरोबर आहे. तर सर, एक शेतकरी मित्राचा मला प्रश्न होता की सर, माझे लँड सीडिंग जे आहे ते नो आहे, तर त्यासाठी मला काय करावे लागेल?
हा, शेतकऱ्याचं लँड सीडिंग जर नो असेल तर शेतकऱ्याला काय करायचं आहे की जे PM किसानचा जो डेस्क आहे तहसीलमध्ये लावलेला आहे, तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये लावलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन किंवा जे PMKisan योजना किंवा नमो शेतकरीचे जे स्पेशल तालुक्यासाठी अधिकारी नेमून दिलेले आहेत त्या अधिकाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्या अधिकाऱ्याशी भेटून ते लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते शेतकरी यस करू शकतात.
हा हा.
तो यस केल्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही.
आणि सर, तिसऱ्या शेतकऱ्यांचा असा सुद्धा प्रश्न होता की सर, हे जे फार्मर ID जर आमच्याकडे नसेल किंवा आम्ही ते काढली नसेल तर आम्हाला मग हप्ता मिळणार का?
हा, नक्कीच. फार्मर ID साठी काय केलेलं आहे सरकारनं, आता मोठी बंधने घातलेली आहेत. मागचा PM किसानचा फार्मर ID शिवाय हप्ता आलेलाच नाही.
फार्मर ID जर नसेल तर तुम्हाला नमोचाही हप्ता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर ID card काढणं अत्यंत गरजेचं आहे, महत्वाचं देखील सुद्धा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. फार्मर ID तुम्ही जवळच्या CSC केंद्रावर जाऊन काढू शकता.
बरोबर आहे. आणि सर, सर्वात आता आखरी प्रश्न आपला ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील सातवा हप्ता आणि आठवा हप्ता एकत्र येणार का वेगवेगळे येणार?
तर आता कसं आहे, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता, जो येणारा जो हप्ता सातवा जो आहे त्याचा कालावधी संपलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जर दिला तर योग्य राहणार नाही.
हो हो.
त्यामुळे सरकारला सातव्या हप्त्या बरोबर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सुद्धा सरकारने द्यायला पाहिजे आणि दोन हप्ते एकत्र म्हणजे सातवा आणि आठवा हे दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे.
बरोबर. आणि सर, हे हप्ते कधी येणार समजा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये?
तर सोशल मीडियामध्ये तर अशी चर्चा होती की 15 ऑगस्ट पर्यंत येणार, परंतु 15 ऑगस्ट पर्यंत तर हा हप्ता आलेला नाही ना. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता जो येणारा पुढचा जो आहे तो येणाऱ्या शुभ मुहूर्तावर, आता शेतकऱ्यांचा महत्वाचा सण आहे 22 तारखेला पोळ्याचा, पोळा सण उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे.
नाही ते. हो.
कन्फर्म असा अपडेट नाही, परंतु पोळा हा शेतकऱ्यांचा महत्वाचा सण मानला जातो.
हम्म, हम्म.
त्यामुळे या पोळा या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्याला पैसे येण्याची शक्यता आहे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याची आणि आठव्या हप्त्याची.
हा. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलातच की या व्हॉइस मेसेजमध्ये पुढच्या हप्त्याची तारीखही सांगितली गेली आहे. आता खरी गोष्ट म्हणजे हा हप्ता वेळेवर मिळतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हप्ता वेळेवर मिळेल का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच ताज्या अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरी आणि थेट माहिती इथेच मिळते. तोपर्यंत धन्यवाद.